मंदिर जवळच आहे इथून.
दोन्ही पण मामाश्री आले ते. शेरू, तुमचं काय मत आहे?
सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं बुधाय स्वाहा.
हॅलो, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आत्ता थोड्या वेळापूर्वी मामा मामी आणि रोहित देवीच्या दर्शनासाठी आले होते. थोडा वेळ गप्पा वगैरे झाल्या आणि त्यानंतर आता फराळ करून ते त्यांच्या घरी जाण्यासाठी निघालेत.
आता तरी किती वेळ लागतो जायला?
चला की आई तुम्ही.
एक तास. आम्ही निघलो आता साडेसात वाजता, पोहोचलो इथं साडेआठ वाजता.
काय राहिलं मामी? होय, ऐश्वर आण रे.
हा, ठीक आहे, ते पिशवी जायचं ना परत आले दुसरं
पिशवी राहिली.
एवढं झालं, पाया पडायचं राहिलं.
कोण म्हणाले? चांगला विशाल नाही का? हा या.
या परत आलो.
आलं बरीच झालं मामांचं.
हा, होय की.
त्यांना वाटलं आज आरती असेल.
हा, त्यांना काय माहिती संध्याकाळी आरती असते.
होय.
मला वाटलं राहणारच आहे ते.
मला पण तेच वाटलं, मुक्कामच आहे
नाही ते.
हा, मला पण वाटलं मुक्कामच करते काय ते.
म्हटलं.
अरे नाही,
पण नाही म्हटलं, जायचं उद्या ते कामाला जायचं म्हणून म्हटलं.
रोहित भैयाला सुट्टी नाही रे, त्यामुळं मग आता आपणाला बोलवलंय, जाताना या म्हणते. बघू वेळ भेटला तर. मी म्हणते की आता यावेळेस नक्की नाही, बघू पुढच्या वेळेस वेळ भेटला तर. म्हणलं ऐश्वरची एक्झाम पण आली जवळ.
अरे ती होम ही करते, त्याचं थोडं शूटिंग करून ना जा.
हम्म.
जायचं आहे तुम्हाला.
बघूया की दर्शनाला जाऊन येऊ नुसतं कसं केले काय.
चला, शेरूचं काय चाललंय बघूया. कोणा बरं गप्पा मारते? डॉगेश, डॉगेश जी, शेरूजी क्या बोलती? शेरू, तुमचं काय मत आहे? येणार का मंदिरात? येणार आहे का नाही? शेरू आत येऊन बसलेले आहेत, कारण डॉगेश आलेले आहेत इथे. तरी पण भेट नाहीत आमचे महाराणी.
बघू देऊ आपण.
डॉगेशना वाटतात आम्ही गेलो. खायला पाहिजे मम्मा.
हा
डॉगेशजींना खायला पाहिजे. थांब, ते जाऊ दे. डॉगेशजींना खायला पाहिजे.
दिलं होतं मगाशी.
नाही खाल्लं.
किती वाजले? अकरा वाजले.
अकरा वाजून पंचवीस मिनिट एकोण सॉरी बेचाळीस सेकंड.
आई जाऊन येते मंदिरात. यांच्या बरोबर जाऊन येते.
शेरू क्ली.
चला शिरू, आम्ही येतो बस इथं.
तिला विचारलं की
तू येणार आहेस का मंदिरात?
ए शेरू खिडकीत चढले.
होय, आपल्याला बघत असेल ती.
हो,
शेरू
असं दे, चला.
ते आता वरडणार बरं का.
वरडते.
तर हा दिवा कणकेचा मंदिरात नेऊन द्यायचा आहे, मी बनवलाय.
होय, छान झालं.
छान बनवलं.
दिसतोय का छान?
हे मराठी शाळेतली आठवण आली.
होय का? का
बनवायला लावायची दिवाळी आली की. काय
शेरू ओरडायला लागले बरं का.
हो,
नाही का?
होम आहे ना.
रात्रीचे जवळपास अकरा वाजून गेलेत आणि आम्ही निघालोय देवीच्या मंदिरामध्ये. घरापासून मंदिर खूप जवळ आहे. हे जे लाइटिंग वगैरे दिसते ना, हे सगळं तिथलंच आहे. आणि आज आहे मंदिरामध्ये होम, त्यासाठी आम्ही निघालोय. तुम्ही सुद्धा ब्लॉग अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. खरंच खूप छान असा ब्लॉग आहे.
स्टॉप करतो बरं का.
त्याच्यात तेल नाही घातलं,
आबा आबा.
ते शिदा घेतलं का ते?
होय.
होमाचं घेतलं दादा.
होय. दोन्ही पण मामाश्री आले ते.
आज काय झोपायचं नाही का रात्री?
आज जरा रात्रभर जागरण.
प्रतिबुधं सौम्यं सौम्य गुणोपेतं तम्बुदम्बुदाय स्वाहा. प्रियंगुकलिका श्यामं रूपेण प्रतिबुधं सौम्यं सौम्य गुणोपेतं तम्बुदम्बुदाय स्वाहा. प्रियंगुकलिका श्यामं रूपेण प्रतिबुधं सौम्यं सौम्य गुणोपेतं तम्बुदम्बुदाय स्वाहा. प्रियंगुकलिका श्यामं रूपेण प्रतिबुधं सौम्यं सौम्य गुणोपेतं तम्बुदम्बुदाय स्वाहा. प्रियंगुकलिका श्यामं रूपेण प्रतिबुधं सौम्यं सौम्य गुणोपेतं तम्बुदम्बुदाय स्वाहा. प्रियंगुकलिका श्यामं रूपेण प्रतिबुधं सौम्यं सौम्य गुणोपेतं तम्बुदम्बुदाय स्वाहा.
कोण आहे एल ई डी लावले? एवढी एल ई डी लावली. शेरू आई
अगं आई काहीच नाही अगं, नुसती येऊन बसते ती सगळी.
हे इकडं आहे आई.
किती लाग वाजायला
हो.
ला
आत ये शेरू, चल
एक मांजर पण नाही आणि आमचं मांजर बघा बाहेर चालले. तो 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 काय गरज आहे खेळायची?
शेरू. हम्म.
मम्मा चेंज केलं वे तू?
हम्म? काय अरे झोपायचं नाही आता?
हम्म, बघायला नाही का जायचं?
होम बघायला जायचं तुला? मग जा की, मामा आहेत, आबा आहेत.
हम्म. चला की तुम्ही पण, चला की तुम्ही पण.
हम्म? नाही, मी नाही आता येत. मला एवढा कंटाळा आलाय ना, आणि लवकर उठायचंय उद्या.
हम्म. का?
उद्या दसरा आहे, दसरा.
दशहरा.
हम्म, दशहरा. तुला जायचं असलं तर जा, मामा आहे मंदिरात, आबा आहे.
हम्म, नाही असं.
आता आई पण झोपणार आहे, तिला पण कंटाळा आलाय, नाहीतर तिला आवरायचं अजून तरी तिला एक तास लागेल तरी. बघ तुला पण जांभळायला लागले, झोप. बास कर शूटिंग आता. उद्याचं ब्लॉगचं जरासं शूटिंग घ्यायचंय आता.
हम्म.
स्पेस नाही ना? बरं ठीक आहे, ठीक आहे.
पेनड्राईव्ह कुठं आणले तर?
ब्लॉग आजचा आपण इथंच थांबूया. मंदिरात ताटं न्यायचेत का विचार आत गेल्यानंतर?
हो.
ए काय तर ती बॅरल येते.
हा असू दे की, ती बॅनर लागणार आहे म्हणून तर आई घेऊन आले.
देऊन यायचं आहे का आता?
हा बॅनर आणि हे मंद ही ताटं पण तिकडे न्यायचे.
मग आईला काय सांग?
मामाचे हेल्मेट पण न्यायचे.
आणि नाही
टीव्ही पण नेऊया.
काय हो तुम्ही भानगडी करताय?
थांबा थांबा, टीव्ही पण नेऊया.
असू द्या, आता दसरा आहे म्हणल्यावर जरा थोडाफार पसारा राहणारच की.
चल तू पण चल दर्शनाला मग.
ते तर आहेच की आम्हाला.
सगळे बसतो चालले ते म्हणले.
गायरीची कॉमेडी बघ की. बरं चला, ब्लॉग आजचा इथंच थांबवतो, कारण उद्याचं पण शूटिंग घ्यायचंय आणि एक तर मला एडिटिंग करायला अजिबात वेळ भेटत नाही, त्यामुळे मोबाईल एकदम फुल झालाय, स्पेसच नाही त्याच्यात. त्यामुळे आजचा ब्लॉग इथंच थांबवतो. लवकरच भेटूया उद्याच्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. आणि आणखीन एक, तुम्हाला जर माझे असे नवीन नवीन ब्लॉग पाहिजे असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. गुड नाईट सर्वांना.